नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, सगळं काम वगैरे आवरलं आमचं आणि तर स त्यानंतर हे चकल्या वगैरे वाळ्यात टाकल्या काल केलेल्या आणि आम्ही निघालो आता ताईंच्या gavchi yatra आहे पांगऱ्याची, तर bhairavnathachi yatra, तर तिकडंच चाललेलो आहे आम्ही सगळेजण, दादा ताई आणि हा इशू एका गाडीवर आहेत ती आहेत, आम्ही फौजी आणि हर्षू एका गाडीवरती आहोत. आता हा चैत्र महिना म्हणजे कसं यात्राच असते सगळ्या, तर आम्ही दरवर्षी देवदेव करत असतो, तर म्हणलं यावर्षी सगळेच मिळून करूयात. तर आता मागे तुम्ही पाहिलंच असेल की जेजुरीला आम्ही जाऊन आलो, त्याच्यानंतर मग आता ताईंची यात्रा आहे, तर ताई म्हणल्या चला नंतर पण मी यात्रेला येतो का नाही आपण काय माहिती, तर म्हणून चाललो आहे आता आम्ही ताईंच्या gavchi yatra तिकडं पण. आणि त्यानंतरच आम्ही ह्याच्यानंतर पण जाणार आहोत तुळजापूरला, येरमाळ्याला वगैरे, ते पण व्हिडिओ तुम्हाला येतील, त्याच्यामुळे इथून पुढचे पण व्हिडिओ पाहायला विसरू नका, नक्की पहा सगळे व्हिडिओज, तुम्हाला पण दर्शन भेटेल आमच्यासोबत. तर आता चाललो आहे आम्ही तिकडेच पांगऱ्याच्या भैरवनाथाला. तर आता आम्ही येऊन पोचलो इथं मंदिराच्या तिथं. तर त्यानंतर नारळ वगैरे घेतला आम्ही आणि आतमध्ये दर्शनासाठी गेलो, तर छान असं दर्शन पण झालं आमच्या सगळ्यांचं. आला का? छान असं दर्शन घेऊन आम्ही बाहेर येऊन थांबलो इथं. त्याच्यानंतर थोड्या वेळ बसलो, प्रसाद वगैरे वाटला तिथं सगळ्यांना आजूबाजूला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही यात्रेमध्ये शॉपिंग करायला गेलो. यात्रा म्हणलं की ते शॉपिंग वगैरे करायची, त्याच्यानंतर खाऊ जो असतो यात्रेतला तर तो घ्यायचा. आणि इथे ना सगळ्यांची चप्पल होत्या आणि ताईंची चप्पल तेवढी गेली, म्हणलं असू द्या चप्पल गेलेलं चांगलं असतं यात्रेमध्ये. त्याच्यानंतर ताईंना नवीन चप्पल वगैरे घेतली आम्ही आणि पहिल्यांदाच आलो इथं ज्यूस प्यायला, कारण हर्षूला आणि इशूला लागली होती भूक, म्हणलं ज्यूस पिऊन घ्या. आणि नंतर मग आम्ही बाकीचं काय आहे ते शॉपिंग वगैरे केली. जास्त काही शॉपिंग करायची नव्हती कारण आणखी आमच्या यात्रेला जायचं आहे मेन म्हणजे चिखलठाणच्या. तर थोडंफार घेतलं इशू हर्षूला एक एक खेळणी आणि इथं ताजा ताजा खाऊ केलेला असते, तर इथं आम्ही सगळ्याच तसली गोडी शेव, त्यानंतर रेवडी वगैरे घेतले, चुरमुरे ते. आणि मी माझ्यासाठी गॉगल घेतला कारण उन्हाच्या खूप झळ्या अशा लागत होत्या त्याच्यामुळं. तर आता रिटर्न चाललो आहे आम्ही, घरी जाण्यासाठी निघालो आहे. तर पोहोचलो आता आम्ही घरी येऊन आणि घरी आल्यानंतर मग फौजींचं चाललं आहे जेवण वगैरे आणि इशूचं चाललं होतं ते हेलिकॉप्टर घेतलं त्यांनी, हां तर ते अडीचशे रुपयाचं, तर जे वरती उडते तर ते चाललं होतं दाजा मला उडवून दे म्हणून, तर दा दादा पण तिला उडवून देत होते ते, असं रिमोट कंट्रोलवरती आहे ते पण. त्याच्यानंतर मग हर्षू हर्षूला काही चप्पल त्याची पण एक पडली होती येताना, म्हणून त्याला पण एक नवीन सँडल घेतला आणि हर्षू चाललं होतं हेलिकॉप्टरला बघायचं.
सोड.
चांगला देव तिथला पार्ट आहे.
पाच हजार खर्च केला ते बाबा, पाच हजार पाच हजार घालवले ते.
नंतर मी सगळं सामान वगैरे घरात आणलं आणि ही गोट माझ्यासाठी घेतली आणि ते इशू आणि सियासाठी घेतलेले आहेत मी गोट. आणि त्याचबरोबर आहे ना एक चप्पलचा जोड पण घेतलेला आहे मी माझ्यासाठी, अशा प्रकारचा आहे. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.